सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dnyanjyoti. मित्रांनो, सायंकाळच्या वेळेस माहीत नाही नेटचा प्रॉब्लेम खूप होत आहे जिओचा इकडे तरी. आता आपल्याकडे माहीत नाही काय कसं आहे तर, पण कंटिन्यू जिओचा नेट प्रॉब्लेम चालू आहे. एकतर जिओचे रिचार्ज किंमत वाढवली आणि नेट पॅक मारूनही नेट नाही राहत. सकाळी नाश्ता करूनच गेली, नाश्ता कुठे फळच खाऊन गेली. आता भूक खूप लागली, काहीतरी आता नाश्ता बनवते. ओठ मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक करून कमेंट करा, म्हणजे धम्म परिवर्तन दिनाच्या चर्चा करता येईल. कारण का माझी चक्कर झालेली आहे तिकडे, छान तयारी चालू आहे.
Thank you so much. ज्यांनी कोणी लाईक केलेलं आहे त्यांच्यासाठी, पण कमेंट नाही केले त्याच्यामुळे मला नाही सांगणार नाव घेता येत आहे, पण thank you so much. काय नाही तरी भीमा माझ्या घरा. मस्त मोर्चे चालू आहे आणि पूर्ण ट्रॉफिक जाम आहे. म्हणजे याच्या याने गाडीचं हे पकडून तुम्हाला दिसते का पूर्ण? हे बघा दिसते, पकडून आहे ना, पूर्ण फोड आल्यावर झाला, पूर्ण रोडच जाम होता. निघते वेळेस तर गेली, पण नंतर येते वेळेस खूप ट्रॉफिक जाम. आणि आता सुरुवात झाली हां चंद्रपूरची याची, कमीत कमी पंधरा तारखेपर्यंत तरी अशीच ट्रॉफिक जाम राहते.
लोखंड का?
हो,
हो.
व्हाईट आहे का साडी?
नाही, ते ब्ल्यू मध्ये
ब्ल्यू तर नाही आहे. हाय, हे व्हाईट आहे वाटते ना, बघताय ना?
नाही, कोरालीच नाही जमत.
काय म्हटलं? नाही जमते ना, बस नेहमीच करत नाही, हे असं करून करता ना, करता येते ना, होते बाबा.
कोरायचं नाही मला नाही पूर्ण हे फाटून येते.
बाहेर कुठे
व्हाईट आहे ना, व्हाईट छान साडी. हे दाखवतो का ना, पिंक कलरची किती आहे?
पाचशे चौपन्न रुपये.
पाचशे चौपन्न.
दाखवा मी स्कॅनर.